ते तुमच्या कानात खडा हूँ आज भी वही हे गाणं वाजायला लागलंय का? नसलं वाजत तर स्वतःचं कौतुक करा. तुम्ही लय निवांत आयुष्य जगताय. ज्यांच्या कानात वाजतंय ती गँग अजून नोव्हेंबर 2023मध्येच अडकली. नाही म्हणजे उतारा म्हणून जतीन सप्रूच्या आवाजात लॉंग ऑफ लॉंग ऑफ ऐकायला मिळालं, पण 19 नोव्हेंबरचे फ्लॅशबॅक काय डोक्यातून जात नाहीत. आता हे फ्लॅशबॅक पुन्हा यायला सुरुवात झाली. त्याचं कारण म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीची सेमीफायनल, इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया. अशी टुर्नामेंट जिथं टीम इंडिया एकही मॅच हारलेली नाही. अशी टुर्नामेंट जिथं टीम इंडियातला प्रत्येक जण भारी परफॉर्मन्स देतोय. मग एक नॉकआउट मॅच आली आहे आणि समोर ऑस्ट्रेलिया उभी राहिली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियानं न्यूझीलंड विरुद्धची मॅच हारली तरी चालेल असं कित्येक जणांचं म्हणणं होतं. कारण सिम्पल होतं, हारणारी टीम साऊथ आफ्रिकेला भिडणार होती आणि जिंकणारी ऑस्ट्रेलियाला. हे चिवट कांगारू नॉकआउट मॅचमध्ये भारीच खेळतात आणि टीम इंडिया त्यांच्यासमोर हुकते हे आपल्या डोक्यात 15च्या वर्ल्ड कपची सेमीफायनल आणि 23च्या वर्ल्ड कपची फायनल यामुळं फिट बसलंय. पण आयसीसी टुर्नामेंटच्या नॉकआउट मॅचमध्ये इंडिया ऑस्ट्रेलिया समोरासमोर आल्या की खरंच टीम इंडिया हारते का? Champions trophy, T20 world cup आणि वन डे वर्ल्ड कपमधला इतिहास काय सांगतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवातीपासून सुरू करूयात. इंडिया ऑस्ट्रेलिया 1983 पासून आयसीसी टुर्नामेंट्समध्ये भिडत असले तरी आयसीसी टुर्नामेंटच्या नॉकआउट्समध्ये या टीम्स पहिल्यांदा समोरासमोर आल्या 1998 साली विल्स इंटरनॅशनल कपमध्ये. विल्स इंटरनॅशनल कप म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीची पहिली एडिशन. त्यातल्या तिसऱ्या क्वार्टर फायनलमध्ये इंडिया ऑस्ट्रेलिया मॅच झाली. टीम इंडियाची पहिली बॅटिंग होती. बोर्डवर रन्स लागले 307. इंडियाचे 4 कार्यकर्ते रनआउट झाले होते. गांगुली एका रनवर आणि कॅप्टन अझरुद्दीन 0वर आउट झाला होता. तरी टीम इंडियाला एवढा स्कोर करता आला कारण द्रविडनं 48 केले, अजय जडेजानं 71 केले. पण मोठा बादशाह ठरला सचिन तेंडुलकर. त्यानं थोडे नाही 141 रन्स केले. ऑस्ट्रेलिया सहज हार मानणारी नव्हती. त्यांनी बॅटिंगमध्येही जोर लावला, पण सचिननं 4 विकेट्स खोलल्या. ऑस्ट्रेलिया 263वर ऑल आउट आणि टीम इंडिया सेमीफायनलला. तिथं वेस्ट इंडिजनं टीम इंडियाला हरवलं, पण ऑस्ट्रेलियाला एकटा सचिन पुरून उरला होता. मग इंडिया ऑस्ट्रेलिया नॉकआउट्समध्ये भिडले 2000 साली नैरोबियात आयसीसी नॉकआउट ट्रॉफीसाठी. हे सुद्धा चॅम्पियन्स ट्रॉफीचं जुनं नाव. फर्स्ट क्वालिफायरमध्ये या टीम्स आमने सामने आल्या. इंडियाची पहिली बॅटिंग होती. सचिन चांगला खेळला, कांबळी थोडा गणला, पण धुवा केला नवख्या युवराज सिंगनं. धुवा म्हणजे पण साधा विषय नाही. युवीनं त्या मॅचमध्ये 84 रन्स केले. पार 47व्या ओव्हरपर्यंत टिकला. तो कुंबळेसोबत क्रीजवर होता तेव्हा त्याला स्ट्राईक मिळाली नाही. प्रेशर वाढत गेलं आणि युवीची विकेट गेली. पण त्याच्या बॅटिंगमुळे टीम इंडियाला 265 रन्स करता आले. त्याच टुर्नामेंटमध्ये डेब्यू केलेल्या झहीर खाननं फक्त 40 रन्स देत गिलक्रिस्ट आणि स्टीव्ह वॉला आउट केलं. धोकादायक पॉन्टिंगला सचिननं चकवलं आणि बेवनला युवीनं रनआउट केलं. ऑस्ट्रेलिया 245वर ऑल आउट.
टीम इंडिया सेमीफायनलमध्ये. मग सेमीफायनलमध्ये भारतानं आफ्रिकेला हरवलं. फायनलमध्ये नेमका न्यूझीलंडनं गेम केला, पण सचिन इथंही चमकला आणि नवखे युवराज आणि झहीर सुद्धा. मग नॉकआउट्सवाली मॅच झाली 2003ची वर्ल्ड कप फायनल. गिलख्रिस्ट 57, हेडन 37. मग स्प्रिंग असलेली बॅट घेऊन पॉन्टिंग आणि त्याच्या बॅटमधून 140 रन्स. पॉन्टिंगनं टीम इंडियाच्या प्रत्येक बॉलरचा पिट्टा पाडला, ज्याला साथ दिली डॅमियन मार्टिननं. ऑस्ट्रेलियाच्या 360 रन्सच्या टार्गेटसमोर सचिन पहिल्या ओव्हरला गेला. मग सेहवाग आणि द्रविड सोडले तर कुणालाच फाईट देता आली नाही आणि टीम इंडियाचं वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न हुकलं. खडा हूं आज भी वही हे ऐकायची ती पहिली वेळ. त्यानंतर साल उजाडलं 2007, T20 world कपची सेमीफायनल. सगळी यंग टीम इंडिया. या मॅचमध्ये ऑस्ट्रेलिया फेवरेट आहे असं बाकी स्वतः रवी शास्त्रीनं सुद्धा केलेलं. मॅच पण घासून झाली. युवराज सिंगनं 30 बॉलमध्ये 70 रन्स केले. धोनीनं 18 बॉल 36, स्कोर झाला 188. हेडन गेलीची भीती होती तेव्हा श्रीशांत धावून आला. 4 ओव्हर्समध्ये फक्त 12 रन्स देत त्यानं या दोघांना खोलत क्रीजवर हात आपटले. उरलेलं काम इरफान आणि जोगिंदर शर्मानं केलं आणि टीम इंडियानं सेमीफायनल मारले. मग फायनलला जाऊन पाकिस्तानचा टप्पा पाडला. इथंही युवराज सिंगच हिरो होता. मग आली 2011च्या वर्ल्ड कपची क्वार्टर फायनल. हॅडिननं 53 केला तरी काही वाटत नव्हतं, पण पॉन्टिंगनं 100 केला आणि भीती वाढली. ऑस्ट्रेलियाच्या 260 रन्स समोर थोडं टेन्शन होतं, पण सचिन गंभीरचे 50-50 आणि मग रैनाला सोबत घेऊन युवराजनं दिलेला झटका, टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाला वर्ल्ड कपच्या बाहेर काढलं. सलग चौथा वर्ल्ड कप जिंकायचं ऑस्ट्रेलियाचं स्वप्न भंगलं. हा वर्ल्ड कप टीम इंडियानं नावावर केला. त्यानंतर 2015च्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये इंडिया ऑस्ट्रेलिया मॅच झाली. यावेळीही ऑस्ट्रेलियाची पहिली बॅटिंग होती. स्टीव्ह स्मिथनं सेंचुरी केली आणि ऑस्ट्रेलियाचा स्कोर झाला 328. फॉर्मात असलेली टीम इंडिया गणली. रोहित 34, कोहली 1, इथंच डाव फिसकटला होता. पण रहाणे आणि धवननं फाईट दिली. धोनीनं 65 केला, पण स्ट्राईक रेट उचलता आला नाही आणि टीम इंडियाची धाव 233 रन्सपर्यंतच गेली. मग झाली 2023च्या वर्ल्ड कपची फायनल. भारतात झालेला वर्ल्ड कप, टीम इंडियानं जिंकलेली प्रत्येक मॅच, पूर्ण माहोल सेट होता. टीम इंडियानं पहिली बॅटिंग करताना 240 रन्स केले. रोहित सेट झालेला असताना आउट होणं, त्यानंतर कोहली राहुलची बाउंड्रीज नसलेली पार्टनरशिप, इथंच डाव हुकला. त्यात बॉलिंगमध्ये काही चान्सेस सुटले, तर काही वेळा ट्रॅव्हिस हेडचं नशीब भारी ठरलं. हेडनं 137 रन्स केले, लाबुशेननं 58 आणि टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकायचा चान्स घालवला. खपली उघडली आहेच तर आणखी एक आठवण करून देतो. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्येही ऑस्ट्रेलियानंच टीम इंडियाला हरवलं होतं, पण ती रेड बॉलची मॅच असल्यानं तो विषय आत्ता बाजूला ठेवू. थोडक्यात काय तर वन डे क्रिकेटमध्ये ICC टुर्नामेंटच्या नॉकआउट्समध्ये टीम इंडिया आणि ऑस्ट्रेलिया 7 वेळा समोरासमोर आले आहेत. त्यापैकी 3 वेळा ऑस्ट्रेलिया जिंकली तर टीम इंडिया जिंकली आहे 4 वेळा. त्यातही चॅम्पियन्स ट्रॉफीच्या नॉकआउट्समध्ये या दोन टीम्स दोनदा समोरासमोर आल्या आणि दोन्ही वेळेस टीम इंडियाच बॉस ठरली. त्यामुळं इतिहास बघितला तर आकडे टीम इंडियाच्या बाजूने आहेत, लय लोड घेऊ नका. त्यातही 2007ला सेमीफायनल टीम इंडियानं जिंकली तर 2015ला ऑस्ट्रेलियानं. क्वार्टर फायनलमध्येही टीम इंडियाच राडा करत आली आहे. आपण ऑस्ट्रेलियासमोर गणतोय ते फायनलला, त्यामुळं सेमीफायनलचं लय टेन्शन घ्यायची गरज नाही. आता टेन्शन घ्यायचंच आहे तर ट्रॅव्हिस हेडचं घ्या. ते गडी निवांत होतं पण अफगाणिस्तान विरुद्ध चांगलं खेळलं. त्याचा टीम इंडियाच्या विरुद्धचा रेकॉर्ड बघितला तर 9 वन डे मॅचेसमध्ये त्यानं 345 रन्स केलेत, एक सेंचुरी आहे आणि एक हाफ सेंचुरी. त्याला थोडं घाबरायचा विषय आहे, बाकी लय लोड नाही. अर्थात स्मिथ आणि लाबुशेनला विसरून चालत नाही, पण टीम इंडिया यावेळी खतरनाक फॉर्ममध्ये आहे. फक्त वरुण चक्रवर्ती टीममध्ये थांबणार की राणा कमबॅक करणार हे बघावं लागेल. आणि अर्थात इतिहास काही असला तरी विषय वर्तमानात रंगणार आहे. यावेळी बदले की आग आहे. भारत ऑस्ट्रेलिया मॅचबद्दलचा तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.